नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर digital vivekमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शिवसेना आणि दसरा मेळावा हे एक समीकरणच आहे. दसरा मेळावा ही शिवसेनेची राजकीय परंपरा. यंदाचा दसरा मेळावा हा raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्वाचा आहे. नुकतंच ठाकरेंच्या शिवसेनेने दसरा मेळाव्याचा टीझर हा समोर आणलाय. त्याची एक झलक. आगामी महापालिका निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधू दसरा मेळाव्याच्या साक्षीनं युतीचं तोरण बांधणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता 5 जुलै 2025 ला तब्बल 20 वर्षानंतर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले. त्यांनी एकत्रित मेळावा घेतला. इतके वर्ष सगळ्या राजकीय निवडणुकांमध्ये एकमेकांना विरोध करणारे कार्यकर्ते, शाखा पातळीवर एकमेकांना विरोध करणारे दोन पक्ष तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आले. इतके वर्ष एकमेकांवर हात उगारणारे कार्यकर्ते अचानक एकमेकांच्या गळ्यात गळे घालायला लागले. सगळ्यांसाठीच हे अनपेक्षित होतं. पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत म्हटल्यावर अगदी राजकीय विश्लेषक, माध्यम, सामान्य नागरिक यांच्या चर्चांना उधाण आलं. पुन्हा एकदा महापालिकेवर ठाकरेंचाच भगवा फडकणार अशी स्वप्न अनेक जण रंगवू लागले. माध्यमांमध्ये मुंबईत ठाकरे ब्रँड चालणार की मोदी ब्रँड चालणार अशा चर्चा सुद्धा आता सुरू झाल्या आहेत. सामान्य नागरिक सुद्धा आता यावर व्यक्त होत आहेत. पण ठाकरे बंधूंची लिटमस टेस्ट आता ऑगस्ट महिन्यात पार पडली. बेस्ट पतपेढीची निवडणूक झाली आणि यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्रितपणे लढले. पण ठाकरे ब्रँडची जादू इथे काही चालली नाही. दोन्ही बंधू एकत्र लढले पण त्यांना साधा भोपळा सुद्धा फोडता आला नाही. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून बेस्ट पतपेढीवर ठाकरेंच्याच कामगार सेनेची सत्ता होती, पण यंदा तिथे ठाकरे ब्रँडची जादू काही चालली नाही. थोडक्यात ठाकरे बंधू एकत्र येऊन सुद्धा त्यांची जादू चालली नाही. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीबाबत सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ज्यांनी स्वप्न रंगवली होती त्यांची धाकधूक सुद्धा आता वाढली. आणि दुसरीकडे मुंबई महापालिकेवर कमळ फुलवण्यासाठी भाजपने सुद्धा आता कंबर कसली आहे. भाजपच्या 27 प्रमुख नेत्यांची मुंबई महानगरपालिका निवडणूक व्यवस्थापन समिती सुद्धा तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर 12 प्रमुख नेत्यांना आढावा घेण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे भाजपसमोर काही आव्हान आहे का, याविषयी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री mangalprabhat lodha यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो. ते नेमकं काय म्हणालेत ते ऐकूया.
सध्या सगळीकडे महापालिका निवडणुकीची चर्चा आहे आणि मुंबईमध्ये बघितलं तर ठाकरे ब्रँडची तर जोरदार चर्चा आहे. पण काय सांगाल, कारण ठाकरे ब्रँडचा जो एक रंगीत तालीम होती बेस्टची निवडणूक, तिथे मात्र हा गेम फेल ठरलाय आणि आता बीएमसी निवडणुकीत यंदा भाजपचा झेंडा फडकेल का, काय वाटतं?
नक्की फडकेल. ठाकरे ब्रँड जे होता ते बाळासाहेब ठाकरे साहेबांचा होता. ते आत्ता जे ठाकरेच्या नावावर चालतात ते ठाकरेसाठी न होता. लोकांच्या मनामध्ये अजून कायमी बाळासाहेब ठाकरेप्रती प्रेम राहणार आहे. जे बाळासाहेबचे ठाकरेवर नावावर जे करू इच्छिता ते साध्य होणार नाही.
आणि दोन्ही भाऊ एकत्र आले त्याचं काही आव्हान वाटतं किंवा काही आहे भाजपसमोर काही आव्हान आहे का?
नाही, भाजपाचे लोकांचे समोर नेहमी ते 5 वर्ष काम करता. माननीय नरेंद्रभाई मोदी केंद्रामध्ये आणि माननीय देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये जे काही करताय त्यानंतर आता काही प्रश्न शिल्लक राहिले नाही आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये भाजपाची युतीची पूर्ण सत्ता येणार की नाही, नक्की येणार.
खूप खूप धन्यवाद. मुंबई महानगरपालिकेत युतीची सत्ता येईल असा विश्वास mangalprabhat lodha यांनी व्यक्त केलाय. 1970 पासूनच मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व होतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून जर पाहिलं तर भाजपला मुंबई महानगरपालिकेवर एक हाती सत्ता मिळवायची आहे आणि त्या दृष्टीने भाजपने आता तयारी सुद्धा सुरू केली आहे. विधानसभेच्या निकालानंतर भाजपचे नेते, कार्यकर्ते यांच्या आशा या अधिकच पल्लवित झाल्या आहेत. पण एकूणच राजकीय समीकरण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येणार, कोणाचा झेंडा फडकणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.